नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच सोपी, खूपच चविष्ट, तोंडात टाकताच विरघळणारी ब्रेडपासून बनवा एक खास मिठाई म्हणजे शाही तुकडा. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. शाही तुकडा बनवण्यासाठी इथे आपण 4 ब्रेडचे स्लाइस घेतले आहे. सर्वप्रथम ब्रेडच्या आजूबाजूच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ब्रेडच्या मधोमध असा कट मारून त्रिकोणी आकार दिला आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये ब्रेडचे तुकडे टाकायचे आहे व दोन्ही बाजूने गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. ब्रेडचे तुकडे फ्राय करण्यासाठी इथे आपण तुपाचा वापर केला आहे. यामध्ये आपण तेलाचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने सर्व ब्रेडचे स्लाइस मी फ्राय करून घेते. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आहे व ड्रायफ्रूटसुद्धा तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक ग्लास भरून दूध घेतला आहे, ते सुद्धा या पॅनमध्ये टाकायचं आहे. दूध जोपर्यंत गरम होतंय तोपर्यंत इथे आपण मिठाईला थोडासा थिकनेस येण्यासाठी इथे आपण 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे व याचं मिश्रण तयार करायचं आहे. तयार केलेलं मिश्रण दुधामध्ये ओतायचं आहे आणि लगेचच ते मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या तयार होतील. त्याचबरोबर इथे आपण अर्धी वाटी पावडर शुगर घेतली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही यामध्ये साखरेचं प्रमाण थोडं वाढवू शकता. त्यानंतर हे सुद्धा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्वात शेवटी इथे मी अर्धी वाटी दूध पावडर घेतली आहे व तीसुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. शाही तुकड्यासाठी लागणारं मिश्रण इथे तयार झालं आहे. त्यानंतर ज्या भांड्यात आपण मिठाई सेट करणार आहोत त्या भांड्यामध्ये थोडंसं हे मिश्रण ओतायचं आहे. त्यानंतर फ्राय केलेले ब्रेडचे तुकडे यामध्ये टाकायचे आहे. पुन्हा एकदा त्यावर तयार केलेलं मिश्रण ओतायचं आहे आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून गार्निशिंग करून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
तयार झाली आहे आजची खास मिठाई. खूपच चविष्ट, खूपच सोपी, तोंडात टाकताच विरघळणारी ब्रेडपासून बनवली आहे शाही तुकडा. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.